ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. पालेगाव बुद्धिस्ट फोरम, जुने अंबरनाथ पाडा, गायकवाड पाडा क्रमांक 1, अंबरनाथ गाव यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात तिन्ही संस्थेचे सदस्य, पदाधिकारीसह संपूर्ण पंचक्रोशीतील धम्मकुटुंबीय मुलाबाळांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीचे मुख्य आकर्षण या आपण संयुक्त जयंती महोत्सवच्या दिलेल्या आपल्या महिला अध्यक्ष आयु अलकाताई तायडे, आयु राखीताई जाधव, आयु राधिका काकळीज या होत्या. महिला भगिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये महत्त्वाचा सहभाग व मान देणे हाच महासंयुक्त जयंतीचा मूळ उद्देश आहे. तसेच सदर महायुक्त संयुक्त रॅली काढण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले ते महेंद्र गायकवाड, अरुण काकळीज, फोरमचे आयु अनिल काळे, किरण पडवळ, वाल्मिक निकम, युवा नेतृत्व निशान पाटील, आदेश गायकवाड, आशिष गायकवाड, SR Raut, Abhijit Sonawane, Sanjay Shirsat, Kishor Kedar, Anil Baviskar, Mahendra Kamble, Vanitatai Wagh, Gautam Jagdev, Nehatai Jagdev, Yogitatai Jagdev इत्यादींनी रॅली यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. तसेच काल आपल्या महासंयुक्त जयंती महोत्सवाच्या गायकवाडपाडा क्रमांक 1 JP सिफनी यांच्या वतीने भीम जल्लोषाचा कार्यक्रम धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. त्यात तिन्ही सहभागी संस्थांचे पदाधिकारी व सदस्य यांचा सत्कार करण्यात आला आहे.